आपल्याकडे उमेदवार जेव्हा प्रचारासाठी येतील त्यावेळेस त्या उमेदवारांना रोखठोक प्रश्न विचारण्याची हिंमत ठेवा. म्हणजे ते येतात, ते बोलतात, निघून जातात. म्हणजे अक्षरशः ते आपल्याला मूर्ख समजतात. म्हणजे स्वातंत्र्याची सत्याहत्तरी उलटली तरी अजूनही मूलभूत गरजांना त्यांनी हात घातलेला नाही. म्हणजे कुठल्याच राजकीय पक्षांनी गावामध्ये रस्ते व्हावेत, वीज यावी, पाणी मुबलक असावं या संदर्भात प्रयत्न केलेले नाहीत. आणि म्हणूनच त्यांना या संदर्भामध्ये जाब विचारला पाहिजे, त्यांना सांगितलं पाहिजे की ह्या गोष्टी कधी होणार आहेत. आणि त्याचबरोबर ते जर वाटेल तशा थापा मारत असतील, चुकीची माहिती देत असतील तर गावातील एका तरी मर्द मावळ्याने उठून विचारलं पाहिजे का हे तुम्ही चुकीचं सांगताय, तुम्ही खोटं बोलताय. ही हिंमत जेव्हा गावागावातून दाखवली जाईल त्याच वेळेस उमेदवार आपल्याला मूर्ख समजून काहीतरी बोलून काहीतरी भाषण करून निघून जाणार नाहीत.